पंजाब डख आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजपासून परत शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये सत्तावीस डिसेंबर, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर राज्यात अवकाळी पाऊस पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पाऊस येणार आहे निश्चित, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांचा कांदा काढणी चालू असेल उद्यापर्यंत तुम्ही काय करा, कांदा झाकून ठेवायची तयारी ठेवा. ज्यांची मका उघड्या असेल तर मका देखील झाकण्याची तयारी ठेवा, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तो पाऊस सांगायचा झालं तर तुम्ही बघू शकता म्हणजे परवाच्याला म्हणजे तो पाऊस येणार आहे इकडून यवतमाळ म्हणजे सत्तावीस तारखेला म्हणजे मध्य म्हणजे सव्वीस तारखेलाच मध्यरात्री म्हणजे उद्या मध्यरात्री ते यवतमाळ, नांदेड इकडे पाऊस सुरू झालेला दिसत. आणि लगेच शुक्रवारच्या नंतर तो पाऊस तिथून पुढं इकडे नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर अकोट, शेगाव, खामगाव, त्याच्यानंतर अचलपूर, अमरावती, अमरावती, त्याच्यानंतर जळगाव जामोद, संग्रामपूर, त्याच्यानंतर देऊळगाव राजा, त्याच्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर निफाड, मालेगाव, नाशिक, चाळीसगाव, संभाजीनगर, कन्नड, भोकरदन, भोकरदन, त्याच्यानंतर पैठण, श्रीरामपूर, शिर्डी, शिर्डी, राहता, राहता नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर, त्याच्यानंतर तो पाऊस परत इकडं बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर, जत, पुन्हा कर्नाटकमध्ये काही, पुन्हा सांगलीकडे जाईल. सांगलीकडे फक्त सत्तावीस तारखेपर्यंतच राहणार सांगलीकडे, हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर श्रीगोंदा, त्याच्यानंतर तो पाऊस कडाष्टी, कडाष्टी, त्याच्यानंतर लगेच इंदापूर, इंदापूर पुणे, तसा तो पाऊस असा ह्या पट्ट्यात येणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो की म्हणजे राज्यामध्ये इकडे परतवाडा आणि त्याच्यानंतर चिखलदरा त्या भागामध्ये मात्र सत्तावीस अठ्ठावीस तारखेला गारपीट होण्याची शक्यता आहे, म्हणून हा लक्षात. जळगाव जिल्ह्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार हे देखील लक्षात यायचं. बीड आणि गेवराईच्या बीड, गेवराई आणि पैठणच्या तिघा मधल्या पट्ट्यात एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून त्या त्या ठिकाणी ऊसाची जर टोळी असेल, समजा ऊस तोड कामगार असेल तर तुम्ही काय करा, सत्तावीस अठ्ठावीस दोन दिवस तुम्ही काळजी घ्या, कारण की दोन दिवस बीड जिल्ह्यात बीड, गेवराई त्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. जळगाव जिल्ह्यात देखील चांगला पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात. त्याच्यानंतर इथला बुलढाणा जिल्हा.